आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचे नातेवाईक यांची सहमती असल्याशिवाय प्रेमविवाहासाठी परवानगी देऊ नये, याबाबतीत कायदा करावा. नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समिती यांच्या वतीनं आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी नांदेड यांना देण्यात आलं निवेदन. आंतरजातीय विवाह करत असताना रक्ताचे नातेवाईक यांची सहमती असल्याशिवाय प्रेमविवाहासाठी परवानगी देऊ नये आणि त्याबाबतीत कायदा करावा, याविषयीची मागणी आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समिती यांच्या वतीनं जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन दिला आहे. निवेदनाची दखल न घेतल्यास लोकशाही मार्गानं दिनांक चौदा फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचं यावेळी नागरिक कृती समितीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. आमरण उपोषणकर्त्यांमध्ये ज्योती संदीप कदम, वैजनाथ देशमुख, गजानन काहळेकर, अभिषेक जोशी, प्रमोद रेवणवार आणि धीरज स्वामी हे उपोषणाला बसणार आहेत. याबाबतीत आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दिलेल्या निवेदनावर किशोर देशमुख, वैजनाथ देशमुख, सतीश बसवदे, संजय इंगेवाड, सिद्धार्थ गायकवाड, राजू लांडगे, ज्योती कदम, सुनील अनंतवार, कृष्णा पांचाळ, संतोष अष्टेकर, गजानन कहाळेकर, राजन जोजारे, निळकंठ स्वामी, दिगंबर शिंदे, सारंग नेरळकर, संदीप कदम, शिवम कदम, मोनू जोशी, गजानन कहाळेकर, सचिन रावका, व्यंकोबा एडे, सुनील वडगावकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नांदेड जिल्हा सिडको हडको नागरिक कृती समितीच्या वतीने गेल्या सात महिन्यापूर्वी आंतरजातीय विवाह संद संदर्भामध्ये रक्ताचा नातेवाईक साक्षीदार असल्याशिवाय त्या लग्नाला शासनाने संमती देऊ नये म्हणून देशपातळीवर शासनाने नवीन कायदा करून आम्हा सर्व देशातल्या नागरिकांना न्याय द्यावा ह्याकरिता आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्या निवेदनाची दखल सात महिन्यात कुठल्याही प्रकारची घेतलेली नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणात जरांगे पाटलाचं आंदोलन असल्यामुळं आम्ही हे दोन महिने अगोदर आंदोलन आमचं स्थगित करून आम्ही पुढे ढकललं होतं, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचं आमच्या या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे येणाऱ्या चौदा तारखेला चौदा फेब्रुवारीला आम्ही आमरण उपोष उपोषणाला कलेक्टर ऑफिस साहेब साहेबाच्या समोर बसणार आहात. ह्या उपोषणाला आमरण उपोषणाला आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख मराठा समन्वयक व एक नागरिक म्हणून आमच्या ज्योतिताईसुद्धा आमच्यासोबत या आमरण उपोषणाला बसणार आहेत. प्रमोद रेवणवार, वैजनाथ देशमुख, मोनू जोशी, गजानन कहाळेकर, राजू लांडगे हे सर्वजण आम्ही सर्व मंडळी आमरण उपोषण जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही कलेक्टर साहेबाच्या दरबारामध्ये तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण बसणार आहोत आणि उठणार नाही जोपर्यंत आमची मागणी मान्य होईपर्यंत. शासनाने ता तातडीने हा कायदा लागू करून आम्हाला सर्वांना न्याय द्यावा.